तर गाईज, रेडी आहे उपवासाचा झणझणीत असा बटाटा आणि त्याच्यासोबत आहे शेंगदाण्याची आमटी. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर चला, आज तुमचा सगळ्यांचा आवडता असा मी उपवासाचा बटाट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी रेसिपी आहे माझ्या मम्मीची. मी माझ्या माहेरी माझ्या मम्मीकडनं ही रेसिपी शिकली आहे आणि तुमच्या भरपूर साऱ्या मला कमेंट्स रोज येत होत्या, दीदी बटाट्याची रेसिपी सांग, उपवासाच्या बटाट्याची रेसिपी सांग. तर गाईज, मी आज तुमच्यासोबत माझ्या मम्मीची रेसिपी शेअर करणार आहे. सो चला आपण ब्लॉगमध्ये बघूयात की आपल्याला काय काय सामान लागणार आहे सगळ्यात पहिलं तर. आणि गाईज, एक गोष्ट तर सांगायची विसरलेच, मी उपवासाच्या बटाट्यासोबत तुम्हाला आज शेंगदाण्याची आमटी जी उपवासाला चालती अशी झणझणीत अशी शेंगदाण्याची आमटी, त्याचीसुद्धा मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. खूप सिम्पल आहे, I know सगळ्यांना येत असेल, तरी पण तुम्ही बघून घ्या ब्लॉगमध्ये. सगळ्यात पहिलं येतं बटाटा, त्याच्यानंतर मिरची. हिरव्या मिरच्या मी स्वच्छ त्याचे देठ काढून घेतले ते आणि ही आता धुवून ठेवले ते मी स्वच्छ. त्याच्यानंतर घेतलं एक लिंबू आणि त्याच्यानंतर भरपूर असे शेंगदाणे बघू शकता. आता हे आपल्याला मिरची आणि शेंगदाणे सगळ्यात पहिलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं मी बटाटे स्वच्छ धुवून घेणार आहे. बटाटे घेतले ते मी धुवून, कारण की आता कसं आहे, आपल्याला शेंगदाणे भाजायला तर वेळ लागणार आहे, शेंगदाणे आपल्याला भाजायला वेळ लागणार आहे. आणि मग सगळ्यात पहिलं म्हटलं आपण बटाटे शिजून घ्यावे, कुकरला लावावे. तर मी बटाटे उकडायला ठेवते आणि मग बाकीचं आपण करून घेऊया. पहिलं तर मी कुकरला बटाटे लावते. चला, मी आता बटाटा ठेवलाय उकडायला. आता आपण भाजून घेऊया शेंगदाणे. एका साईडला मी ठेवली आहे कढई आणि आता कढईमध्ये मी टाकली आहे शेंगदाणे. हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे ते. तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला शेंगदाणे जेव्हा आपण भाजणार आहे ना, तेव्हा ते लो फ्लेमवरतीच भाजायचे, नाही तर ते आतमधून सगळे कच्चे राहतील आणि वरतूनच फक्त भाजले जातील. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, शेंगदाणे चांगले भाजा. आणि शेंगदाणे भाजून झाले की आपल्याला मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या ते चांगल्या एकदम थोड्या नाही कशा, त्याचा कच्चापणा जरा जाण्यासाठी आपण मिरची भाजून घ्यायची. हे बघा, शेंगदाणे आपले मस्त भाजून झाले ते. आता मी ह्याला काढून घेते. आता आपण जसे शेंगदाणे भाजले ते तसेच आपण ह्या मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या ते. तेल वगैरे टाकायचं नाही, अशाच कढईमध्ये भाजायच्या ते.
आता आपल्या मिरच्यासुद्धा भाजून झाल्यात आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. आता मी शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि शेंगदाणे बारीक झाल्यानंतर मी मिक्सरलाच मिरचीसुद्धा बारीक करणार आहे आणि ते सेपरेट सेपरेट आपल्याला करायचे बारीक. मिक्स एकत्रच मिरची आणि शेंगदाणा एकत्रच मिक्सरला नाही लावायचं आहे, कारण की मग आपल्याला जितकं तिखट पाहिजे आपण तितकं टाकू शकतो, जास्त तिखट पण नाही होणार. आणि मिरची आणि शेंगदाणे एकत्र जर आपण वाटले तर ते चिकट होणार, शेंगदाणे पण असे चिकट चिकट होणार नाही का. तसं आपल्याला नाही पाहिजे, आपल्याला एकदम शेंगदाण्याचा कूट असा हे पाहिजे, म्हणजे स्मूथ पाहिजे, टाकायला येईल असं वरतून सुद्धा तसं पाहिजे. त्याच्यामुळे एकत्र अजिबात नाही वाटायचं, हे सेपरेट आणि हे सेपरेट वाटायचं. तर मी हे वाटून घेते, ह्याची पेस्ट करते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली हिरवी मिरची बारीक करून झाली आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा झाला आहे. हे बघा, बटाटा आपला मस्तपैकी शिजला आहे आणि आता मी याला कापून घेणार आहे. हे बघा, मी बटाट्याचे पीस करून घेतले. आता कसे पण पीस करायचे आपल्याला, असं काही नाही की असंच पीस पाहिजे तसंच पाहिजे, तर कसेही आपल्याला बटाट्याचे काप करून घ्यायचे ते. आता चला आपण करूयात मेन आपली प्रोसेस स्टार्ट. हे बघा, आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात आपण टाकणार आहे तेल. हे बघा, तेल आपण घेतलेले, तेल गरम झालं. हे बघा, आपलं तेल गरम झालं आणि आता मी टाकते ही मिरचीचा खरडा. तुम्हाला जेवढं तिखट हवंय तुम्ही तेवढं टाकू शकता, जेवढं तिखट हवंय तुम्हाला तेवढं तुम्ही टाका. मी माझ्या हिशोबाने टाकले तिखट. आता मिरची चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मीठ, ह्या मिरचीमध्येच मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ तुम्ही चवीप्रमाणे घ्या. आपली मिरची झाली आहे मस्तपैकी फ्राय. आता त्यात आपण टाकणार आहे हे चॉप केलेले बटाटे. आता हे चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे ते मिरचीमध्ये. हे बघा, बटाटा मस्त आपण तेलात आणि मिरचीत परतून घेतलाय. आता थोडा असं अजून परतून घ्यायचंय. आता बटाटा परतून झालाय. आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट.
आता परत हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. हे बघा आपला बटाटा काय दिसतोय राव, एकदम भारी. आणि आता असंच आपल्याला 10-15 मिनिट बारीक गॅसवरती हे हलवत राहायचंय सारखं आणि त्याच्यानंतर आपला बटाटा होईल रेडी. वाव, आपला बटाटा रेडी झालाय आणि मस्त वास सुटलाय, अख्ख्या घरात वास सुटलाय. सो असाच तुम्ही सुद्धा माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच गाईज ट्राय करा एकदा तरी आणि मला कमेंट करून सांगा तुमची पण रेसिपी माझ्यासारखी टेस्टी होतीये का. जर तुमचं काही चुकत असेल तर मी तुम्हाला परत सांगेल, पण आता व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलं आहे भरपूर, तर तुमचं काही चुकलं नाही पाहिजे. आणि एकदा तरी हा असा बटाटा खाऊन बघा तुम्ही, खरंच इतका भारी लागतो ना. तर आता चला, बटाटा तर आपला झालाय, आता आपण आमटी कशी करायची ते बघूया. आमटीसाठी मी घेतलं एक पातेलं आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं तर हे बघा, मी घेतलं ह्यात शेंगदाण्याचा कूट आणि ह्यात ऑलरेडी मिरची होती थोडीशी वाटलेली, तर आता मी ह्यात थोडीच मिरची घेणार आहे, नाही तर खूप तिखट जास्त आमटी होईल. आता आपण घेतलं आहे ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि हा जो मिरचीचा खरडा होता तो मी ह्यात टाकला आहे अर्धा चमचा, कारण की मला जास्त तिखट आमटी नको आहे, कारण प्रतीकला सुद्धा तिखट आवडत नाही. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट घेऊ शकता. तर आता ह्यात मी थोडं पाणी ॲड करणार आहे आणि हे वाटून घेणार आहे मिक्सरला. हे बघा, मी अशी पातळ अशी पेस्ट करून घेतली आहे मिरची आणि शेंगदाण्याची. तर अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. जेवढी आपल्याला आमटी पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. तर मी अजून पाणी ॲड करणार आहे, पण ते फोडणी देताना. <clears throat> चला गॅस चालू करते आणि या पातेल्यात करते आता तेल गरम. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. हे बघा, तेल आपलं चांगलं गरम झालंय. त्याच्यानंतर मी टाकले त्यात जिरे. आता काही काही भागात जिरे उपवासाला खातात, आता मी उपवासासाठी नाही बनवते तर म्हणून मी जिरे टाकले ते. आता तुमच्या भागात जर नसेल चालत तर तुम्ही नका टाकू, हे स्किप करा. तर चला, हे वाटलेलं मिश्रण आता ह्या फोडणीमध्ये टाकणार आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात आपलं जे वाटण वाटलं होतं त्यात मी परत ते सगळं धुवून परत पाणी ॲड करते तेवढंच. मला पातळ आमटी पाहिजे म्हणून तुम्हाला जितकी पातळ हवी आहे तुम्ही तितकं पाणी ह्यात ॲड करू शकता, पण हां जास्त पण पातळ आमटी चांगली नाही लागत, त्याच्यामुळे थोडी थिकच ठेवा.
आहे की नाही आमटी बनवायला एकदम सोपी? तर हे बघा, मी जास्त पातळ पण नाही केली आमटी आणि जास्त घट्ट पण नाही केली आहे. आमटी जेवढी मीडियम असती तेवढी भारी. बघितली ना, आहे ना आमटी पण करायला सोपी? तर काहीच नाही, फक्त आपल्याला जे आपलं सामान रेडी आहे त्याच्यामध्येच आपण ही आमटी बनवली आहे. तर खूप इझी आहे आणि तुम्हीसुद्धा असा उपवासाचा बटाटा आणि अशी आमटी नक्की एकदा तरी बनवा आणि ट्राय करा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की आमटी खूप तिखट झाली तर त्यात लिंबू पिळायला अजिबात नका विसरू. लिंबू पिळून आमटी एक नंबर लागते. आता आमटीत मीठ टाकून घेऊया.
तर गाईज, रेडी आहे उपवासाचा झणझणीत असा बटाटा आणि त्याच्यासोबत आहे शेंगदाण्याची आमटी.
चला गाईज, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा गाईज.